माझं सोलापूर न्यूज चॅनल.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अ विभाग, ब विभाग, भरारी पथक व सीमा तपासणी नाक्याच्या पथकांनी मंगळवारी सकाळी उत्तर सोलापूर तालुक्यातील सेवालाल नगर या ठिकाणच्या हातभट्टी ठिकाणांवर टाकलेल्या धाडीत 6 गुन्ह्यात 100 लिटर हातभट्टी दारू व 11,200 लिटर गुळ मिश्रित रसायन असा 2,58,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. काटेरी झुडपात दारू गाळण्यासाठी लावलेल्या भट्टीवरील आरोपी फरार असून त्यांचा शोध घेण्यात येत आहे. एका अन्य कारवाईत निरीक्षक नंदकुमार जाधव यांना मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार त्यांनी त्यांच्या पथकासह सोमवारी रात्रीच्या सुमारास सोलापूर हैदराबाद रोडवर बोरामणी गावाच्या हद्दीत पाळत ठेवून शिवराज शिवानंद पटणे, वय 32 वर्ष, राहणार बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर या इसमास पांढऱ्या रंगाच्या बोलेरो क्रमांक MH 14 AV 1148 या चारचाकी वाहनातून 4 रबरी ट्यूबमध्ये 400 लिटर हातभट्टी दारू वाहतूक करताना पकडले. आरोपीच्या ताब्यातून 20,400 लिटर हातभट्टी दारू व 5 लाखाचे वाहन असा एकूण 5,20,400 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, पुणे विभागाचे उपायुक्त सागर धोमकर यांच्या आदेशान्वये व अधीक्षक नितीन धार्मिक व उपअधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक जगन्नाथ पाटील, नंदकुमार जाधव, दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे, शिवकुमार कांबळे, धनाजी पवार, सुखदेव सिद्ध, समाधान शेळके, मानसी वाघ, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, अलीम शेख, गजानन होळकर, जवान किरण खंदारे, अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, अशोक माळी, शोएब बेगमपुरे, नंदकुमार वेळापुरे, चेतन वनगुंटी, वसंत राठोड, योगीराज तोग्गी, वाहन चालक रशीद शेख व दीपक वाघमारे यांनी पार पाडली.
शुल्क सोलापूर विभागाच्या पथकाने मंगळवारी सकाळच्या सुमारास उत्तर सोलापूर तालुक्यातील सेवालाल नगर या ठिकाणच्या हातभट्टी ठिकाणांवर धाडी टाकून त्या ठिकाणाहून 100 लिटर हातभट्टी दारू व 11,200 लिटर रसायन असा एकूण 2,58,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत एकूण 6 गुन्हे नोंदवण्यात आले असून त्यातील 6 आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. एका अन्य कारवाईत निरीक्षक नंदकुमार जाधव यांच्या पथकाने सोमवारी रात्री या सुमारास सोलापूर हैदराबाद रोडवरील बोरामणी गावाच्या हद्दीत एका बोलेरो वाहनातून 400 लिटर हातभट्टी दारूची वाहतूक होत असताना एका इसमाविरुद्ध गुन्हा नोंदवलेला आहे. या कारवाईत एकूण 5,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल विभागाकडून जप्त करण्यात आलेला आहे.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.